राष्ट्रवादीचे नेते सूरज चव्हाण यांनी काही दिवसांपूर्वी छावाचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे पाटील यांच्यावर हल्ला केला होता त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चव्हाण यांचा युवक प्रदेश राजीनामा घेतलेला होता परंतु त्याची आता पक्षाच्या सरचिटणीसपदी निवड झाली आहे निवड होताच नांदेडमध्ये छावाचे काही कार्यकर्ते आक्रमक झालेत त्यांनी आयटीआय चौकामध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून या घटनेचा निषेध व्यक्त केला प्रदेशाध्यक्ष विजय कुमार घाडगे पाटील राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी अमानुषपणे असा त्यांच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्याचा निषेध संपूर्ण महाराष्ट्राभर केल्यानंतर आणि स्वतः पक्षाचे प्रमुख अजितदादा यांनी त्यांना पक्षातून हकालपट्टी करून पक्षाच्या कुठल्याही संविधान पदार ठेवणार नाही असा शब्द दिला परंतु अजितदादांनी शब्द न पाळता उलट त्यांना पदोन्नती दिली याच या गोष्टीचा निषेध म्हणून या, या ठिकाणी सकल समा मराठा समाज व शेतकरी पुत्र व अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष यांचा पुत्राचं दहन करून त्यांना जोडे मारो आंदोलन करून या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये अखिल भारतीय छावा संघटना राष्ट्रवादीचा कुठलाही कार्यक्रम या जिल्ह्यामध्ये होऊ देणार नाही या कार्यक्रम उधळून लावल्याशिवाय छावा स्वस्थ बसणार नाही आणि सळो की करून सोडणार आहोत